बाळूमामांच्या नावानं चांग भलं या मालिकेतून संत balumama यांचं जीवनकार्य आपल्याला अनुभवायला मिळत आहे. या मालिकेद्वारे संत बाळूमामांचे अनेक पैलू प्रेक्षकांसमोर उलगडले जात आहेत. नुकत्याच प्रक्षेपित झालेल्या भागामध्ये बाळूमामांनी त्यांच्या मित्राचे म्हणजेच गुंडप्पाचे प्राण परत आणले असून गावातल्या सगळ्यांनाच बाळूमामांच्या या चमत्काराचा साक्षात्कार झाला. जर तुमचा हा भाग बघायचा राहून गेला असेल तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत या भागाची खास झलक.
बाळू आला.
जोगी दिसतो विचित्र, त्याला तीन नेत्र चर्म वेगळे. नाही वस्त्र नंदी तुझा मित्र बाळा जो जो रे. जोगी दिसतो विचित्र, त्याला तीन नेत्र चर्म वेगळे.
बाळू बघ की रे गुंडप्पाला काय झाले.
पंचासनी धन पाहिजे होतं ना मग? मग हे असं होणारच.
अयो वैजंता, अयो मला धनाचा मोह झाला.
तुम्हीच मारलंय माझ्या गुंडूला.
पंच, तुमच्या शेवटच्या कार्यात उजव्या पायाचा अंगठा कपाळावर ठेवतात ना हो? अरे म्या माहीत तर मारला तुला, असा कसा सोडून जाशील मला न सांगता? गुंडप्पा,
जोगी दिसतो विचित्र, त्याला तीन नेत्र चर्म वेगळे.
या माघारी.
नाही वस्त्र नंदी तुझा मित्र बाळा जो जो रे. जोगी दिसतो विचित्र, त्याला तीन नेत्र चर्म वेगळे.